टाइम्स महाराष्ट्र या वेब पोर्टलचे संपादक राजेश कोचरेकर यांनी पोर्टलवर भाजप गटनेते आणि मुंबई बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांच्या विरोधात हेतू परस्पर निराधार आणि बदनामीकारक व्हिडिओ प्रसारित केला होता. या व्हिडिओची दखल घेत आमदार प्रवीण दरेकर यांनी मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती यांची भेट घेत माझ्या राजकीय कारकिर्दीला हानी पोहोचवण्यासाठी करण्यात आलेले हे मोठे षडयंत्र असून याची वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली सखोल चौकशी करावी आणि यात सहभागी असणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी तक्रार केली आहे. अपलोड केलेला व्हिडिओ हा नियोजित कटकारस्थान केलेला आहे, जो माझी प्रतिमा खराब करण्याचा स्पष्ट हेतूने प्रसारित करण्यात आला होता. हा व्हिडिओ बनवण्यासाठी आणि प्रसारित करण्यासाठी मोठ्या निधीचा वापर करण्यात आल्याची शक्यता आहे. त्यामुळे वरील बाबी लक्षात घेता राजेश कोचरेकर, टाइम्स महाराष्ट्र यूट्यूब चॅनल आणि ज्यांनी हे षडयंत्र रचले त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा असेही त्यांनी तक्रारीत म्हटले आहे.